ते भाजी काय करायची आज?
आज ना अगं मी पनीर आणलंय ना मगाशी, पनीरची भाजी करूया चांगली.
हा.
हां कर मग वाटण बिटण काढ. चुलीवर करायची का घरात करते?
चुलीवर.
चुलीवर. बरं मी चूल पेटवते, तू वाटण काढ, आपण पटकन करूया. चला आज काय खायचं? पनीर खायचं दादू तुला? तुला खायचं? चला तर मस्त असं पनीर कट करून घेऊया आपण. आपलं क आपण पनीर घेतलं आहे अडीचशे ग्रॅम आणि त्याचे छान असे छोटे छोटे पीस करून घेतलेत एकदम मस्त असे. तर पा आपले एवढे पीस तयार झालेत आणि आता आपण हे छान तळून घेणार आहोत. चला आपण ना पनीर भाजून घेऊया अगदी मस्त. बघा आपण ना मस्त असं पनीर तळून घेतलंय. आपल्याला जास्ती पण नाही तळायचं कारण ते मग कडक होतं, म्हणून आपल्याला एकदम गव्हाळ गव्हाळ थोडासा असा त्याचा कलर बदललाय. चला आता मी काढून घेते. तर पहा आपण दोन टमाटे घेतलेत मोठे, दोन कांदे आणि एक आल्याचा तुकडा आणि एवढा लसूण घेतलाय आणि ही कोथिंबीर. कोथिंबीर कधी पण ना जरा जाड काड्या टाकायच्या कारण यालाच वास असतो, एकदम अशा पातळ असते ती वरनं टाकायची. तर आपण थोडीशी कोथिंबीर घेतली आणि आता हे आपण छान तळून घेणार आहोत त्याच तेलामध्ये. तर आता मी कांदा टाकून घेते आधी. छान असा आपण कांदा परतून घेऊया आणि नंतर मग त्याच्यात हे आलं लसूण सर्व काही टाकून परतो. कांद्याला थोडासा वेळ लागतो ना, म्हणून कांदा आधी परतून घेऊ. पहा आपला कांदा किती सोनेरी मस्त तयार झालेला आहे तळून. आपण आता यामध्येच ना लसूण, आलं आणि हे टोमॅटो टाकणार आहोत. थोडंसं परतायचं, टोमॅटोला काही जास्ती नाही पण हे आणि छान असं परतून घेऊया. आणि यामध्येच हे एवढे असे आपण काजू टाकणार आहोत. बघा चला आता आपलं हे वाटण पण छान परतलंय आणि आता मी हे वाटण वाटून आणते. चला आणि आपण टाकणार आहोत त्यात पनीर टिक्का मसाला. तर आपण एवढी सुद्धा पुडी घालणार आहोत सगळी मसाल्याची. आणि यामध्ये टाकणार आहे दूध. आपण एवढं दूध टाकणार आहोत.
शाही पनीर मसाल्याबरोबरच आपण काही घरचेही मसाले टाकणार आहोत. तर पहा, मी घेतले हळद, लाल तिखट आणि धनेपूड आणि हा आमचा घरचा मसाला. आपल्याला पाहिजे तेवढं तिखट, पाहिजे तेवढी टेस्ट येते त्याने. कारण हॉटेलमध्ये कसं असतं ना, कमी तिखट असतं आणि गावाकडच्या लोकांना एकदम तेज खाण्याची सवय असते. तर पहा, आता मी याला फोडणी देऊन घेते आणि मस्त असं आपण छान त्यात खडे मसाले टाकणार आहोत. थोडेसे आपले स्टार फूल, मोठी विलायची आणि जायत्री फूल, तर तेजपत्ता हे आपण टा टाकत आहोत त्याच्यातमध्ये. आणि छान असं मस्त हलवून घेतलं. आणि आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ना, तर ते आता त्या मस्त परतून घेते मी. खूपच छान असं मस्त असं तेल सुटेपर्यंत परतायचं. तर कसं असतं ना, आपण मोठ्या जाळावरती जर परतलं ना तर त्याला तरी दिसत नाही, पण जेव्हा ते स्थिर होतं ना तेव्हा कलर आणि चव येते. तर पहा, आता आपण छान असं हलवून घेणार आहोत मस्त अगदी शिजेपर्यंत. छान मसाला शिजल्याच्या नंतर संपूर्ण मग नंतर आपल्याला त्यामध्ये पनीर टाकायचं आहे. तर पहा, मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे आणि कोथिंबीर आपण वरनं टाकणार आहोत. तर आता आपण पनीर टाकून घेऊया. तर छान मसाला शिजलेला आहे आपला आणि थोडा वेळ असं शिजून द्यायचं. आणि चुलीवर केलेली भाजी असो किंवा भाकरी चपाती ती छानच होते. तर चला, कुठलीही भाजी असू द्या, पण चुलीची चव मात्र चवच असते. तर आपलं पनीर छान असं शिजलेलं आहे आणि त्याला कमी जाळ लावला ना, मस्त असं त्याला त्याच्यावरती तरी आलेली आहे बघा. आणि छान असं त्याला उकळी आली आहे आणि आता आपण ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर पहा, आपलं पनीर मस्त झालेलं आहे. हेच नाही तर चुलीवरती अगदी मिरची भाकरी जरी केली ना तरी ती छानच लागते. तिची टेस्ट ही अप्रतिमच असते. खूपच मस्त स्वयंपाक होतो चुलीवरचा. आणि पहा आपलं ना, आणि आता त्याच्यावरनं मी ना थोडंसं पुन्हा पनीर किसून टाकले आणि कोथिंबीर, त्यामुळे त्याला अजूनच सुबकता आली, अगदी छान. काही लोक चुलीवरचं खाण्यासाठी ज्या हॉटेलमध्ये चुलीवरती स्वयंपाक असतो अशा ठिकाणी जातात, का तर चुलीवरचं खायला मिळेल म्हणून. आणि काही ठिकाणी लोक घरचं खाऊन खाऊन कंटाळले म्हणून म्हणतात हॉटेलसारखं. पण हॉटेलमध्ये एकदम गिरवी बनवलेली असते, तशी घरी मात्र जेव्हा पाहिजे ना तेव्हा आणि तेवढीच बनवली जाते. तर एवढे छान आपलं पनीर तयार झालं आहे ना, खूप मस्त, अगदी अप्रतिम अशी टेस्ट आहे.
पनीरचे भरपूर प्रकार आहेत, पण त्यातून हा प्रकार ना खूपच छान लागतो. कोणी बुर्जी करतं पनीरची, तर कोणी सुक्कं पनीर करतं, तर कोणी दही घालून पनीर बनवतं, तर कोणी दूध घालून बनवतं. पण हे पनीर आमच्या घरात मात्र खूप आवडतं आणि खूप अप्रतिम असं होतं. आणि रोट्या केल्यात तर कसा झाला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक सबस्क्राईब करा.